नमस्कार. Deshdoot डिजिटल कट्ट्याच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपणास कल्पना आहेच की देशदूतचा 56वा वर्धापन दिन येत्या 4 सप्टेंबरला होत आहे आणि त्यानिमित्तानं Deshdoot जो काही विशेष कार्यक्रम करतोय त्यामध्ये सिंहस्थ ही थीम घेऊन सिंहस्थाच्या निमित्तानं या शहराचं जे काही भरणपोषण होणार आहे, या शहराचा जो काही विकास होणार आहे, त्या संदर्भात आपण लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्याशी बोलत आहोत. आज आपल्याकडे आपल्या स्टुडिओमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे हजर झालेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजाभाऊ, सुरुवातच आपण करूया, कारण की तुम्ही सत्तारूढ पक्षाच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवलेली आहे. त्यात नाशिककरांनी तुम्हाला भरभरून मतं देऊन तुमच्यावर पसंतीची मोहर उमटवली आहे. परंतु जेव्हा जेव्हा सिंहस्थाच्या तयारीच्या बैठका झाल्यात त्यामध्ये असं आढळून आलं आणि त्यानंतर तुम्ही त्याबद्दल आवाजही उठवला की तुम्हाला म्हणजे विशेषतः विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना त्यात सहभागीच करून घेतलं नाही. तर अशा रीतीनं विकासाची प्रोसेस कशी पुढे जाणार, असं याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः मी आज प्रथमच बोलतोय की सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. हा कोणाची खाजगी ही गोष्ट नाही आहे. ही वर्षानुवर्ष चालत आलेली एक परंपरा आहे आणि धार्मिक परंपरा आहे. आणि दरवेळेस जे लोकप्रतिनिधी असतील, कुणी असो, ते सहभागी होतात. परंतु आजपर्यंत मला असं जाणवलं की ज्या शासकीय बैठका झाल्या किंवा काही मिटिंग झाल्या, एकाही बैठकीला लोकप्रतिनिधी या नात्याने मला बोलवलेलं नाही आहे. परंतु तरीसुद्धा त्याचा खूप विचार न करता आपल्याला काय करता येईल याबाबत मी काय विचार केला. आपण कोणती गोष्ट सकारात्मक घ्यावी या विचाराचं मी असल्यामुळे मी ती सकारात्मक घेतली की ठीक आहे, आपल्याला शासनाने जरी बोलवलं नसेल तर आपल्याला लोकांनी निवडून दिलंय, त्याच्यामुळे आपण आपल्या भावना अधिकाऱ्यांमार्फत पोहोचू शकतो. त्या नात्याने मी दरवेळेस एक अधिवेशनाच्या आधी असेल, प्रत्येक अधिवेशनाच्या आधी जे म्युन्सिपल कमिशनर आहेत त्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि महसूल आयुक्तांना, या तिघांनाही मी न चुकता भेटून त्यांच्याकडून काय इनपुट्स आहेत हे मी विचारात घेतो. काय काम आहेत, आपण काय प्रस्ताव पाठवले दिल्लीत, तिथं मी काय पाठपुरावा केला पाहिजे याबाबतही मी बऱ्याच वेळा विचार केला आहे आणि जे जे मला समजले ते मी तिथपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. खास करून गोदावरीच्या शुद्धीकरणाबाबत मी प्रथमच चर्चा महापालिका आयुक्तांशी केली होती.
हो.
मला वाटतं तेव्हा करंजकर साहेब आयुक्त होते, त्यांच्याशी चर्चा केली होती. STP बसवण्याबाबत चर्चा झाली. त्यांचे जे प्रस्ताव त्यांनी पाठवले होते ते दिल्लीत मंत्रालयापर्यंत मी गेलो, जॉईंट सेक्रेटरी, सेक्रेटरी यांना भेटलो आणि माझ्याकडून जे काही करणं शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर गेडाम साहेबांची माझी रेग्युलर बेसिसवर चर्चा होती. महिना दोन महिना तुम्ही त्यांच्याकडे जातो, मी बसतो, विचार करतो, विचारतो आणि मग वेगवेगळे काय प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामुळे नाशिकचा कुंभ मेळा हा एकदम व्यवस्थित पार पडेल. त्यातही आता लोकांच्या अपेक्षा खूप उंचावलेल्या आहेत. प्रयागराजचा जो अर्धकुंभ झाला आहे तिथे जी गर्दी होती, तिथली जी व्यवस्था होती ते पाहून लोक एवढे खूप लोक येतील अशी एक भावना आहे आणि त्या भावनेनुरूप आपला विकास व्हावा ही एक सर्वांची इच्छा आहे आणि मी माझं काम करतोय. त्यामुळे मोठेपणा कमीपणा हा विचार न करता मी आपलं माझं काम करतो.
असं काय? पण तुम्ही असे काही स्पेसिफिक कामं सुचवलीत का की बा सिंहस्थाच्या निमित्ताने हे व्हावं?
माझं थोडा विचार ट्रॅफिकच्या बाबतीत होता आणि त्या बाबतीत मी विचार करत होतो, मी बोललो आणि नाशिक रोड ते द्वारका याबाबत विचार व्हावा असं वाटत होतं.
हं. हं.
परंतु आता असं लक्षात आलं की यामागे काहीही त्याच्यात तयारी नव्हती आणि आता जर आपण तयार करायला गेलो तर सिंहस्थापर्यंत काम पूर्ण होणार नाही आणि मग अडचणीपेक्षा म्हणजे सोयीपेक्षा अडचणी जास्त निर्माण होतील.
हो. हं. जास्त
आणि म्हणून गडकरी साहेबांकडे जी मिटिंग झाली त्याच्यात अधिकाऱ्यांचं जी चर्चा झाली त्या चर्चेतून शेवटी असं ठरवण्यात आलं की आता सिंहस्थ होईपर्यंत आपण थांबलं पाहिजे, कारण सिंहस्थ होईपर्यंत आज आपण सगळं काय उपयोग होणार
थांबायचं. करून काय उपयोग नाही. पण राजाभाऊ, ते तुमचे पूर्वसुरी म्हणजे आधी 2 टर्म खासदार राहिलेले हेमंत गोडसे यांनी बिटको ते द्वारका येथे उड्डाण पुलाचं दोनदा किमान दोनदा तीनदा भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी निवडणुकांमध्ये तो विषय केला, विशेषतः नाशिकमध्ये, कारण की तो सर्व मार्ग हा नाशिकच्या वाहतुकीच्या दृष्टीने खूपच संवेदनशील झाला होता. तर मग त्याचं काय झालं पुढे? म्हणजे तुम्ही काही चौकशी केली, माहिती घेतली?
नाही. मी माहिती घेतली, पण कुठेही तुम्ही पत्र देणं आणि मागणी करणं वेगळं आणि ते अस्तित्वात येणं हे वेगळं.
हां.
तर त्यांनी मागणी केली होती, त्याच्यावर चर्चा झाली होती, परंतु त्या एक दोन तीन गोष्टी त्याच्यात अडचणीच्या आहेत की दोन मंत्रालय त्याच्यात येतात.
हो.
एक रस्ते वाहतूक मंत्रालय आहे आणि एक आपलं शहरी विकास मंत्रालय आहे.
वाहतूक मंत्रालय, विचार विकास
कारण मेट्रो ही शहरी विकास मंत्रालयाचा विषय आहे आणि उड्डाणपूल हा रस्ते वाहतूक मंत्रालयाचा विषय आहे.
मंत्रालयाचा, बरोबर. रस्ते वाहतूक
त्या दोन मंत्रालयांच्या कोऑर्डिनेशन न झाल्यामुळे मेट्रो करायची का नाही, मग मेट्रो करताना उड्डाणपूल कसा करायचा, त्या उड्डाणपुलाचा 2 मजली करायचा की 3 मजली करायचा, याच्यावरच उहापोह होत राहिला आणि कोणत्याही गोष्ट झाली नाही.
करायचं
आजही जरी आपण पाहिलं तर जे मी महामेट्रोचे जे अधिकारी आहेत हर्डीकर साहेब यांच्याशी भेटलो होतो, परंतु त्यांचं असं मत पडलं की नाशिकमध्ये अजून मेट्रोचे होईल अशी गरज नाही, कारण
गरज गरज नाही, परिस्थिती तशी नाही. हा, तेवढी नाही, बरोबर.
नाशिकची लोकसंख्या तेवढी नाही आहे. आणि मग त्यांनी जो निओ मेट्रोचा एक प्रोजेक्ट काही पंतप्रधान कार्यालयाकडून आपल्यासाठी नाशिकसाठी आला होता, तर तो आपल्यासाठी योग्य नाही असं मलाही वाटतं.
हा,
कारण त्याला आपल्या बस जशा पूर्वी आपल्या नाशिक शहरात जोडगाड्या फिरायच्या तसं तो एक मोठी गाडी आहे आणि त्याला डेडिकेटेड लाईन पाहिजे आणि डेडिकेटेड लाईन म्हणजे आत्ताच रस्ते अपूर्ण, त्याच्यात परत त्याला डेडिकेटेड लाईन दिली तर मला वाटतं ते शक्य होणार नाही.
जोड गाड्या होत्या, गाडी लाईन पाहिजे, अपूर्ण आहे, शक्यच नाही.
आणि मला असं वाटतं की सिंहस्थ होईपर्यंत तो विषय घेणं चुकीचं आहे.
पण समजा गडकरी साहेबांशी बोलणं झालं तर जो द्वारका ते नाशिक रोडचा फक्त उड्डाणपूल म्हणजे मेट्रो हा बाजूला ठेवला तर त्याची काही त्यांनी सुतोवाच केलं किंवा आपण काही नाशिकच्या एकूण वाहतुकीच्या दृष्टीनं काही
त्यांना ते माहिती आहे, कारण त्यांनी मीटिंगमध्ये म्हणजे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की द्वारकाला जो त्रास होतो तो नाशिककर सहन करतात हे खूप अवघड आहे.
सहन कसे करतात <laughs>
म्हणजे इथपर्यंत त्यांना ती सगळी माहिती आहे.
माहिती आहे,
परंतु आजची परिस्थिती अशी आहे की द्वारका ते नाशिक रोड हा उड्डाणपूल आज होणं सिंहस्थाच्या दृष्टीने चुकीचं आहे.
चुकीचंच आहे.
त्याच्यामुळे आता फक्त ते सांगता येणार नाही, पण काम चालू असताना सिंहस्थाच्या वेळेस अजून अडचण होईल.
परिस्थिती आणखी किती बदलेल सांगता येत नाही 2 वर्ष.
आता फक्त एकाच गोष्टीकडे थोडं लक्ष केंद्रित केलं की इंदिरानगर आणि तो जो पूर्वी मंजूर झालेला अंडरपास आहे तो सिंहस्थाच्या आधी पूर्ण व्हायला पाहिजे, एवढी काळजी आपण घेतली पाहिजे.
अंडरपास, हो, ओके,
मी त्याबाबत एक 2-3 वेळा चर्चा केली, 2-3 मीटिंग झाल्यात, कॉन्ट्रॅक्टरशी मीटिंग झाली, प्रोजेक्ट डायरेक्टर जे आहेत त्यांच्याशी, डगे साहेब आहेत त्यांच्याशी बैठक झाली आणि कोणत्याही परिस्थितीत सिंहस्थाच्या आधी इंदिरानगर आणि ते 2 अंडरपास हे पूर्ण व्हायला पाहिजेत, ही त्यामागचे
अंडरपास राणीनगर. तुमच्याच याच्याशी संबंधित म्हणजे कार्यक्षेत्राशी संबंधित 2 विषय असे आहेत. एक तर रेल्वेचा सर्वात महत्त्वाचा, म्हणजे दोन्ही रेल्वेचाच आहे. मागच्या सिंहस्थाला सुद्धा असं झालं होतं की ओढ्याला एक स्वतंत्र लाईन किंवा तिथं स्वतंत्र स्टेशन करून जंक्शन टाईप करावं आणि औरंगाबाद आणि त्या भागाकडून येणारा बराचसा जो काही प्रवाह आहे तो तिथं रोखून मग तिथून शहरामध्ये लोकांना आणा. दुसरा एक मार्ग आहे जो आपला बहुचर्चित नाशिक पुणे रेल्वेचा आहे आणि त्याच्या संदर्भात सध्या जे काही सगळं चालू आहे, तर याबद्दल तुम्ही काय सुचवलं आहे किंवा तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
मी ओढ्याच्या बाबतीत रेल्वे मंत्र्यांशी बोललो, ओढ्याच्या बाबतीत बोललो आणि जे उद्योजक आहे त्यांच्या दृष्टीने पाडळी जे स्टेशन आहे तर त्यांचं म्हणणं आहे की पाडळीला जर स्टेशन व्यवस्थित झालं तर मुंबईच्या बाजूची एक लाईन क्लिअर होती याच्या बाबतीत मालवाहतुकीच्या दृष्टीने आणि ओढ्याच्या बाबतीत होती.
ओके. मालवाहतुकीचं
परंतु त्यांनी आता देवळाली कॅम्पचं थोडं नूतनीकरण आणि विस्तारीकरण केलंय, परंतु अडचण अशी आहे की कोविडमध्ये ज्या गाड्या देवळाली कॅम्पच्या बंद झालेल्या आहेत त्या अजूनही सुरू झालेल्या नाहीत.
विस्तारित ते सुरू
मग विषय हाच आहे की तुम्ही रेल्वे स्टेशन चांगलं केलंय आणि रेल्वेच तिथं उभं राहत नाहीये, तर मग त्या स्टेशनला खर्च करून उपयोग काय होतो?
हो राहत नाही.
हा एक माझ्या दृष्टीने मुद्दा आहे, मी तो बोललो.
महत्वाचं
दुसरा विषय जो आपल्या सर्वांसाठी खूप भावनिक विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे, की नाशिक पुणा रेल्वे याबाबत मी खूप पाठपुरावा एक वर्षभरात केला.
जीवाचं केलं
मी खूप फॅक्ट्स आणि ज्या गोष्टी आहेत त्या आदरणीय आपले गेडाम साहेब आहेत, ते काही वर्ष दिल्लीत होते, त्याच्यामुळे त्यांचंही खूप मार्गदर्शन घेतलं आणि मी तिथे चर्चा केली.
होते
परंतु जो नारायणगावचा
तो प्रोजेक्ट
तो प्रोजेक्ट आहे, काय म्हणतात त्याला, दुर्बीण, हां, तर त्यामुळे रेल्वे मंत्री ज्याला आपण मराठीत म्हणजे मराठीत आपण अजिबात ऐकायच्या मनस्थितीत नाहीत आणि इंग्लिशमध्ये ॲडामंट हा शब्द आहे, तर ते नाहीच म्हणतायत.
दुर्बिणीचा ऐकून ऐकायचं ॲडामंट <laughs> नाहीच मग.
आणि शेवटी त्यांनी असं सुचवलं की जर ते टाळायचं असेल तर पश्चिमेकडे जर गेलं तर संपूर्ण घाट सेक्शन आहे, त्याच्यात रेल्वे जाऊ शकत नाही.
हां नाही
आणि पूर्वेकडे जर ते 15-20 किलोमीटर सोडून जर केलं तर मग ही जी आता शिर्डी लाईन आहे ती त्याला पॅरलल आहे.
ती
आणि मग एवढं करायपेक्षा आम्ही 2000 कोटी रुपये घालतो आणि शिर्डीपर्यंत लाईन नेतो, शिर्डीहून पुन्हा अहिल्यानगर मार्गे करू. तर मी म्हटलं सर, आमचं म्हणजे माझं मत असं होतं की आमचं स्वप्न नाशिक आणि पुणा आहे.
हां
तर त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यात 2000 कोटी रुपयात काम होतं आहे, याला 12,000 कोटी रुपये लागत आहेत आणि आम्ही तुमचे 40 मिनटं, 35 ते 40 मिनटं फक्त जास्त लागणार आहेत, असं त्यांचं वैयक्तिक मत आहे.
मत आहे.
त्याप्रमाणे DPR तयार करायला दिलं आहे. त्यांचं जे पिंक बुक असतं त्याच्यात काही निधी त्यांनी DPR तयार करण्यासाठी दिलेला आहे.
हो. दिला
तरीसुद्धा मी मागच्या अधिवेशन काळात नाशिकपासून तर पुण्यापर्यंत ज्या ज्या ठिकाणी ॲक्विजिशन झाले तिथले तहसीलदारांचे पत्र घेतले, तिथले किती पैसे वाटप केले याचे सगळे आकडे घेतले आणि हे मी त्यांना दिले की 500-600 कोटी रुपये सरकारने खर्च केलेले या प्रोजेक्टसाठी, याचं काय करायचं?
हं. हं. कोटी ऑलरेडी केलेले. हं.
तर त्यांनी ते ठेवून घेतलं, आपण विचार करू असं म्हटले. परंतु एकूण जर परिस्थिती पाहिली सगळी तर राजकीय आणि फायनान्शियल या दोन्ही गोष्टीत त्यांच्या दृष्टीने तो मार्ग
होय. फारसा काय फिजिबल
निवडतील असा माझा अंदाज आहे. शिर्डी मार्गाचा
शिर्डी मार्ग नाही. आता नुकतंच भुजबळांनी पण त्याला पर्याय सुचवला आहे आणि भुजबळांनी मुख्यमंत्र्यांनाही दिलं आणि ते नाशिक सिटीझन फोरम आणि नाशिकच्या उद्योजकांनाही ते घेऊन आपण दिल्लीला जाऊ असं म्हटले. त्यांनी त्यांना पर्याय सुचवला का या दुर्बिणीचा जो काही भाग आहे तिथं अंडरग्राऊंड करता येईल. त्यांनी त्याला उदाहरण असं दिलं, म्हणजे अमोल कोल्हेंनी पण ते सांगितलं की बुवा ही जी काही सुपरफास्ट आपली मुंबई अहमदाबाद हे चालली आहे बुलेट ट्रेन, तर त्याच्यासाठी सुद्धा एका ठिकाणी तुम्ही अंडरग्राऊंड केलेलं आहे, तर तो पर्याय तिथं आहे तर इथं होऊ शकतो.
बुलेट ट्रेन,
आता त्याचं पुढे काय होईल आपल्याला आज माहीत नाही, परंतु एकूण परिस्थिती पाहता नजीकच्या 5-7 वर्षात तरी हे फार काही पुढे सरकेल असं वाटत नाही. तर तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की जर मला जर स्वतःला विचारलं तर नाशिक पुन्हा हा डायरेक्ट लाईनच पाहिजे, माझं वैयक्तिक मत आहे. परंतु शेवटी शासन काय म्हणतं, शेवटी त्यांचे जे करणार आहेत ते काय म्हणतात याला महत्त्व आहे. तर जे शासनात आहे म्हणजे सरकारमध्ये आहे त्यांचं प्रेशर किती येतं त्याच्यावर आम्ही तर प्रेशर आणतोय, परंतु सरकारमध्ये असलेल्या लोकांनी प्रेशर आणलं तर जास्त.
सरकारमध्ये ते आता त्यात आणतंय त्याच्यात केलं नाही. मला काय वाटतं त्यात की बा नाशिकमधल्या लोकप्रतिनिधींनी त्याबाबत एकत्र व्हायला, पक्षभेद विसरून, तर ते कदाचित त्याचा काहीतरी विचार करतील. कारण झालं काय की शिर्डीला लाईन आहे, श्रीरामपूरला आहे, पुढे नगरला पण आहे, दोन वेगवेगळ्या दौंड मार्ग आणि इकडून आपल्याकडे नगर सोडून जाते.
बरोबर.
आणखी एक तिसरा मार्ग त्यांना द्यायचा, त्यापेक्षा या मार्गाचा जर विचार झाला तर हा म्हणजे विकासाच्या कितीतरी पुढे जाईल. म्हणजे ऑलरेडी सिन्नरला औद्योगिक वसाहत आहे, पुढे संगमनेरची आहे, तर त्यामुळे अर्थात बाळासाहेब थोरातांचाही याचसाठी आग्रह आहे.
संगमनेरला आहे.
तर आता ते कसं होतं ते बघूया आपण. नाशिकच्या रेल्वेचा एक वाढीव मार्ग, म्हणजे वाढीव आपण आता नाशिक रोडला त्यांनी केलेलाच आहे. या व्यतिरिक्त आणखी काही रेल्वेच्या सिंहस्थाच्या दृष्टीने काही नियोजन आहे का?
नाही, आता त्यांनी नाशिक रोड स्टेशनच्या बाबतीत विषय घेतलेला आहे. खूप मोठा प्लॅन आहे, खूप चांगला आहे, मी थोडं त्याच्यात पाहिलं आहे, परंतु तो सगळा सिंहस्थानंतरच आहे. आता आता काहीच आता एक वर्षात काय काय होणार आहे हा विषय.
काहीच काहीच
तर मला असं वाटतं की सिंहस्थ पूर्ण होण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या फार अपेक्षा लोकांच्या आहेत, सर्वसामान्य लोकांच्याच आहेत. खास करून नाशिक शहरातल्या जे उद्योजक आहेत, जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, की याच्यामुळे एक ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो हे कायमस्वरूपी बिल्ट होतं आणि त्याचा फायदा शहराला कायम होईल असं काहीतरी.
हां. हं. हो. हं.
आता रिंग रोड असतील किंवा बाकीचे येणारे रस्ते असतील, यांचे कामं चालू आहेत.
हो. हं.
22,000 कोटी रुपये आपण आकडे सगळे ऐकतो, परंतु त्याचा फायदा शहराला किती होणार आहे आपल्याला काळ ठरवेल.
हो. आहे. किती होत बरं.
तर मी काही सुचवलं होतं, मी गेडाम साहेबांना सुचवलं होतं की हे सगळं करत असताना असं निर्माण व्हायला पाहिजे की ज्याचा उपयोग कुंभमेळ्यात व्हायलाच पाहिजे, परंतु त्याच्याबरोबर आपण पुढं 12 वर्ष आपल्या शहराला काहीतरी फायदा व्हावा.
पण पुढच्या 5 पुढे. हं.
त्याच्यात एखाद दोन शासकीय रुग्णालय असतील की आता कुंभमेळ्याला एवढे लोक येणार आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला किती दिवस आपण खाजगी रुग्णालयांवर अवलंबून राहणार आहे, किती दिवस आपण सर्वसामान्य लोक तिथं नेणार, शासनाने किती दिवस मग त्यांच्यासाठी पैसे खर्च करायचे.
हं. हो, त्यांचं अवलंबून राहणार. खर्च करणार.
त्याच्यापेक्षा एक कायमस्वरूपी 2 दवाखाने झाले. मला वाटतं गेडाम साहेबांनी त्यांच्या प्लॅनमध्ये टाकलं असावं एक दवाखान्याचं, परंतु वाटत नाही.
हो. नाही, याच्याशी तुमच्याशी संबंधित मी मुद्दाम का विचारतो, म्हणजे तुम्हाला स्पेसिफिक खासदार या नात्यानं विचारतो की आपल्याकडे विमान हवाई वाहतुकीचा एक मोठा विषय आहे. म्हणजे आपल्याकडे विमान सेवा सुरू होते, पुन्हा ती फिजिबल होत नाही, मग काही सेवा बंद पडतात. तर त्याच्या मजबूतीकरणाच्या दृष्टीनं काही नवीन काही पर्याय आपण सुचवतो, कारण की सिंहस्थामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वापर होऊ शकतो असं आता दिसतंय.
आता हो बरोबर. आता जे आपला एअरपोर्ट आहे ओझरचा, म्हणजे तो HALची जागा आहे, तो राज्य सरकारने बांधलेली इमारत आहे.
हो.
आदरणीय भुजबळ साहेब असताना त्यांनी ते एक चांगलं एक प्रोजेक्ट नाशिक करता दिलेला आहे.
हो.
परंतु आता जे त्याचं टर्मिनल वाढवणं आहे किंवा रनवे वाढवणं, तर रनवे वाढवायचं काम आता HAL करतंय.
हां. करत.
त्याच्यामुळे आज सध्या काय झालं की 3च दिवस फ्लाईट आहेत.
हो.
दिल्लीच्या फ्लाईट ज्या आहेत त्या फक्त आठवड्यातून 3च दिवस चालतात. नाईट लँडिंग पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे इंटरनॅशनल फ्लाईट चालू व्हायला पाहिजे.
हां.
त्याच्यासाठी मायग्रेशनसाठी जे हे सगळं यंत्रणा लागते ती पाहिजे, त्याच्यासाठी बिल्डिंग नवीन पाहिजे.
यंत्रणा. हो.
परंतु केंद्र सरकारचं धोरण असं आहे की तो एअरपोर्ट राज्य सरकारचा आहे.
<laughs> सगळं तुमचंच आहे म्हणा, राज्यही तुमचं आहे, केंद्रही तुमचं आहे.
म्हणजे हे असं होतं. आणि मी जे एक वर्ष सव्वा वर्षात अनुभवलं की केंद्रातून आपण काही निधी डायरेक्ट कोणी कुणाला आणू शकत नाही.
ओके.
जे काही प्रस्ताव आहेत ते राज्यामार्फतच गेले पाहिजे.
राज्यामार्फत
त्याच्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारने ते प्रस्ताव तसे दिले गेले पाहिजेत राज्य सरकारकडून.
त्यासाठी. बरोबर.
<laughs> त्याच्याशिवाय काय होणार नाही. आणखी एक विषय तो गोदावरीच्या स्वच्छतेसंदर्भात किंवा या निमित्तानं गोदावरीचं सुशोभीकरण असेल किंवा स्वच्छता, सुशोभीकरणाकडे विशेष लक्ष आहे, पण स्वच्छतेच्या बाबतीमध्ये म्हणजे आता तुम्ही सांगितलं का ते मलशुद्धीकरण केंद्राचं पाणी सोडण्यासाठी तुम्ही काही त्यांच्याशी बोलले, आयुक्तांशी वगैरे, पण त्यात काही फार सुधारणा झाल्या ते दिसत नाही. आता नवीन टेंडर देत आहेत ते असं म्हणतायत.
आता ते नवीन टेंडर दिल्यानंतर त्याचा जो खर्च आहे तो आज समजा सरकारने केला, पण ते रनिंगचा जो खर्च आहे तो किती आहे, तो महापालिकेला परवडणार आहे का, ते चालणार आहे का, हा सगळा विषय महत्त्वाचा आहे.
तो बरोबर.
आणि त्याचा जो खर्च आहे त्याच्याऐवजी रस्ते करायचे आहेत का, कारण तो मूळ खर्च तिथं व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
सुशोभीकरण मला वाटतं महत्त्वाचं नाही आहे, कारण काय सुशोभीकरण आज आहे उद्या नाही आहे.
नाही, उद्या नाही,
एकदा सुशोभीकरण केलं, कॉन्क्रिटीकरण केलं, कोर्टाने ऑर्डर केल्या, परत ते तोडायला खर्च केला.
गेलं तोडायला.
सुशोभीकरण न करता स्वच्छता कशी राहील याबाबत आपण विचार केला पाहिजे. नुसतं नाशिक, आपण नाशिकचाच विचार करतो, पण जे पाणी जातं घाण, म्हणजे त्याच्या तुम्ही ओढ्यापासून जर पुढं नदीकडे पाहिलं, सायखेड्याला जर आपण नदीकडे जर पाहिलं तर भयानक आहे तिथं.
भयानक
म्हणजे फक्त पुराचीच लोक वाट पाहतात की पूर येईल आणि ही घाण पुढं निघून जाईल, म्हणजे स्वाप नाही होत, ती पुढं निघून जाते.
वाट पाहत घाण आहे. <laughs> हा, पुढे निघून जाईल, बरोबर.
तर त्याच्यासाठी मी मंत्र्यांशी बोललो होतो, पण त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की ते राज्य सरकारने केलं पाहिजे, महापालिकेने केलं पाहिजे. आणि महापालिकेकडे तेवढे फंड्स असायचं काही कारण नाही.
नाही. नाही, शेवटचा प्रश्न की सिंहस्थाच्या प्राधिकरणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे सुद्धा अधिकारी, कलेक्टर वगैरे घेतलेले आहेत आणि या निधीच्या प्रयोजनामध्ये शिर्डीचा सुद्धा ते विचार करतायत. माझं असं म्हणणं आहे की बुवा आपल्याला भले सिन्नरचं आपलं हेमाडपंथी मंदिर असेल, या निमित्तानं, या धार्मिक कारणाच्या निमित्तानं, किंवा सर्व तीर्थ टाकेत असेल, त्र्यंबकेश्वरचं तर आपण त्यात घेतलेलेच आहे, किंवा कावनई तीर्थक्षेत्र असेल जिथं पूर्वीच्या काळी सिंह कुंभ भरत होते, तर याच्यासाठी म्हणून तुम्ही काही स्पेसिफिक मागणी म्हणा किंवा काही पाठपुरावा करता आहात का?
कुंभ भरत कावनईच्या संदर्भात मी त्या बाबतीत पत्र दिलं होतं. कावनई आहे, बेजे आहे.
हां.
म्हणजे नवीन माहिती अशी आहे की सिन्नरला एक कुंड आहे, जे आम्ही एक सर्व एक 4 वर्षापूर्वी सफाई केली होती.
सफाई केली, स्वच्छता केली.
तिथे एक राम मंदिर आहे, तिथं नोंद आहे.
बर.
आणि आपले राठी महाराज आहेत, माधव महाराज राठी, त्यांच्या माहितीप्रमाणे
हो.
12 योजना नाशिक शहरापासून 12 योजना म्हणजे 96 किलोमीटर.
96.
तर ते 12 योजना ह्या कुंभाच्या क्षेत्रात येतात.
बरं, योजन म्हणतात त्याला, योजन.
हा योजन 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 ते जुनं माप माप होतं जे आपण रामायणात ऐकतो की हनुमानांनी इतके योजन उडी मारली, तर ते योजन काही योजना काही योजन तो शब्द आहे.
हा, माप होतं ते. हा, इतकं योजन. हा हा.
तर त्यांचं म्हणणं आहे की 12 योजन त्या सेंटर पॉईंट पासून जर धरलं तर 96 किलोमीटरचा रेडियस आहे.
Okay okay.
त्याच्यामध्ये जिथे जिथे जे कुंड आहेत ते सगळे कुंड हे तीर्थच आहेत आणि ते कुंभाचेच तीर्थ आहेत.
हा, तीर्थच आहे. हा,
त्याच्यामुळे जसं कावनई आहे किंवा बेजाला आहे, तर त्यांचं म्हणणं आहे, आता ते महाराज भेटले होते मला, त्यांनी असं सांगितलं की आम्ही सिन्नरला सुद्धा आंघोळ करायला येणार.
सर्व तीर्थ टाकेत आहे. हो, बरं बरं.
तर तिथं व्यवस्था, हा मला आज मला नाही मला आजच मी कैलास मठात आज गेलो होतो, तिथं मला या सगळी ही माहिती मिळाली.
ही नवी माहिती आली आहे राजाभाऊंकडून आपल्याला. हो. हं.
म्हणून थोडी माहिती मला वाटतं की आपल्याला ना, मी आता राठी महाराज म्हटलं की मी तुमच्याकडे नंतर येतो. कैलास मठात संविधानंद जे स्वामी म्हटले की ते उद्या याला चाललेत मानसरोवरच्या यात्रेला, तर ते 15 तारखेला येणार आहेत.
मानसरोवर.
तर मी त्यांना सांगितलं 15 तारखेनंतर मी तुमच्याकडे येतो, आपण बसू आणि धार्मिक काय गोष्टी आहेत याच्यावर चर्चा करू, म्हणजे आपल्याला काय मदत करता येईल याबाबत विचार करता येईल.
हो, गोष्टी करताय. शेवटचं म्हणजे आता काही संदेश तुम्हाला काही लोकांना म्हणा किंवा <laughs> या निमित्तानं.
नाही, या निमित्ताने लोकांना संदेश देण्या माझं एकच म्हणणं आहे की आपण मागचं सिंहस्थ पाहिलंय, त्याच्या मागच्या सिंहस्थात थोडं गोंधळ झाला होता, त्यामुळे काही त्रास झाला होता काहींना, म्हणजे जो व्हायला नको त्या गोष्टी घडल्या होत्या.
हो, तो आहे नव्हतं झालं.
म्हणून मागच्या सिंहस्थात जे उपाय केले होते तर ते मला असं वाटतं की आजारापेक्षा औषध जालीम झालं होतं. त्यामुळे खूप कमी लोक, तुम्ही जर पाहिलं तर पहिल्या शाही स्नानाला गर्दीच नव्हती, म्हणजे लोकच नव्हते.
आले ते नव्हतीच, नव्हते.
मग हा लोकांचा उत्सव आहे का नाही असे परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून असा उत्सव प्रशासनाने सुद्धा असा विषय घेतला पाहिजे की फक्त तो चांगला झाला असं न होता लोकांचा उत्सव झाला पाहिजे.
हो, नाही. लोकांचा उत्सव झाला.
आणि त्याच्यासाठी मग नाशिककरांनी सुद्धा ज्या दिवशी पर्वणी आहे त्या दिवशी आपण आपल्या घरात बसावं असं न होता हे पाहुणे आपल्याकडे आले, सर्वांनी मिळून आपण हा उत्सव साजरा करूया.
<laughs>
आपल्याकडे पुराण काळापासून जर हे होतंय कुंभ, जर देशात 4च ठिकाणं आहेत, आपण जगात म्हणू ना, हिंदू धर्मासाठी जर म्हटलं तर जगात 4च ठिकाणं आहेत, तर त्या 4 ठिकाणापैकी जर एक आहे आपण आहोत, तर मला वाटतं की आपण एक मोठ्या मनाने सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि लोकांनाही त्रास होता कामा नये, आपल्या इथे राहणाऱ्यांना त्रास होऊ नये, अशी काहीतरी व्यवस्था व्हायला पाहिजे.
कुंभ जगात हिंदू धर्मासाठी पण पैकी एक आपण स्वागत करू. कामात त्रास होतो.
धन्यवाद. खासदार राजाभाऊ वाजेंनी अतिशय सुंदर पद्धतीनं सिंहस्थाचा त्यांची धारणा ही आपल्याला समजून सांगितलेली आहे. ते त्यांच्या परीनं विरोधी पक्षात असले तरी अतिशय नेटानं ते प्रयत्न करत आहेत वेगवेगळ्या विषयांबाबत, मुद्द्यांबाबत, आणि ते अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी आपल्याला सांगितलंय. एक नवी माहिती सुद्धा त्यांनी सिन्नरच्या संदर्भात सांगितली, त्याचा आपण धांडोळा नंतर घेऊच, पण तुर्तास आपण इथं थांबतोय. नमस्कार.